नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, यंदा 2025 मध्ये आपण कोणत्या प्रकारच्या मका या वाणांची लागवड आपल्या शेतामध्ये करायला पाहिजे जेणेकरून चांगल्यातलं चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, त्याच संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारचं आपल्याला वाण निवडायचं आहे की आपली जमीन हलकी जरी असली तरी मात्र त्या ठिकाणी ते तग धरेल, आपली जमीन भारी जरी असली तरी मात्र ते त्या ठिकाणी तग धरेल, रोग प्रतिकारक शक्तीने ते वाण प्रबळ असेल शेतकरी बांधवांनो. आणि निश्चितच अशा प्रकारचं जर वाण आपण आपल्या शेतामध्ये जर लागवड जर केली मकाच्या वाणाची तर आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी निश्चितपणे जास्त प्रमाणामध्ये मिळणारच आहे. जास्त क्वांटिटी जर असेल शेतकरी बांधवांनो तर त्या ठिकाणी उत्पादनामध्ये वाढ आपल्याला होतच असते. तर शेतकरी बांधवांनो, या मकाच्या संदर्भामध्ये अजून जर खास वैशिष्ट्य जर आपण बघायचं झालं तर शेतकरी बांधवांनो, या 3524 मक्काच्या ज्या काही खोड आहे शेतकरी बांधवांनो, या खोडाच्या वरती जवळपास 4 ते 5 बोट वर जवळपास त्या ठिकाणी मुळं असतात आणि ते मुळं चोही बाजूने त्या ठिकाणी जमिनीमध्ये घुसलेले असतात. त्यामुळे कितीही जरी वारा आला, कितीही जरी वादळ जरी आलं तरी मात्र त्या ठिकाणी आपली मका त्यांनी भुईसपाट होत नाही, पडत नाही. मी स्वतः गेल्या वर्षी मागच्या वर्षामध्ये एक मका लावली तर त्या ठिकाणी ती पूर्ण भुईसपाट झाली, माझं फार नुकसान त्या ठिकाणी झालं होतं. तर शेतकरी बांधव, माझ्या युट्यूब चॅनलवरती कदाचित व्हिडिओ सुद्धा असेल, तुम्ही तो बघू शकता. म्हणून मी वारंवार या ठिकाणी सांगतो की मी 2-3 थैल्या लावल्या, त्यापैकी एक 3524 आणि ती दुसरी, त्याचं नाव नाही सांगणार मी, परंतु ती मका पडली आणि 3524 मात्र त्या वाऱ्या वावधानामध्ये मका माझी पडलेली नव्हती. उत्पादन मला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मिळालं होतं. म्हणून निश्चितपणे मी तुम्हाला सजेस्ट करेल की 3524 पायोनियरची मकाची लागवड तुम्ही या वर्षामध्ये करू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त जे काही दुसरी मी तुम्हाला या ठिकाणी वाण सांगणार आहे ते पायोनियरचंच आहे, 3396 हे सुद्धा जबरदस्त वाण त्या ठिकाणी आहे. मी जे काही वैशिष्ट्य तुम्हाला अगोदरच्या मकाच्या संदर्भामध्ये सांगितले 3524, तर वैशिष्ट्य सारखेच यामध्ये सुद्धा आहे. बऱ्याच वर्षापासून शेतकरी या मकाची लागवड करताना आपल्याला दिसत आहे. चांगल्या प्रकारचे दाण्यांचं वजन आहे, ओळी जास्त आहे, जी काही साईज आहे कणसाची ती रुंद आहे आणि लांब सुद्धा याचं कणीस आहे. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीने सुद्धा प्रबळ आहे, त्यामुळे निश्चितच रोग कमी येतात, त्यामुळे उत्पादन जास्त आपल्याला या मकातून सुद्धा होऊ शकतं शेतकरी बांधवांनो. त्यामुळे तुम्ही या मकाचा सुद्धा त्या ठिकाणी विचार करू शकता शेतकरी बांधवांनो. त्या व्यतिरिक्त जे काही दुसरी ॲडव्हान्टाची मका तुम्हाला मी सांगणार आहे ती म्हणजे 741, ही सुद्धा मका खूप जबरदस्त आहे. या मकाचं जर वैशिष्ट्य जर बघितलं तर याला जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला ओळी दिसतील, दाण्यांचं जे काही वजन आहे ते वजन सुद्धा त्या ठिकाणी चांगलं असेल. त्यानंतर रंग सुद्धा या दाण्यांचा चांगला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की जर आपल्या दाण्यांचा रंग जर त्या ठिकाणी एकदम जबरदस्त असेल, चांगला जर असेल, क्वालिटी जर मकाच्या दाण्यांची चांगली असेल तर आपल्याला इतर मक्कांपेक्षा या मक्कांना भाव सुद्धा मार्केटमध्ये जास्त मिळत असतो. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही जी काही 741 मी तुम्हाला मक्का सांगितली ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त ॲडव्हान्टाचीच दुसरी एक जात आहे, वाण आहे, ते म्हणजे 759. खूप जबरदस्त आहे. खूप शेतकरी या मकाची लागवड करत असतात. मी तर म्हणेल की साधारणतः आज प्रत्येक शेतकरी जवळपास एखाद्या शेतकऱ्याकडे जर 5 एकर जर शेती असेल ना, तर तो शेतकरी किमान 2 ते 2.5 एकर शेती ही त्या ठिकाणी मकाची करत असतो, म्हणजे मका लागवड करत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्वपूर्ण बाब आहे की कोणत्या प्रकारच्या मकाच्या वाणांची निवड करावी, जेणेकरून 2, 3, 4 पाकिट तरी शेतकरी मकाच्या त्या ठिकाणी आणत असतो, लागवड शेतामध्ये करत असतो. परंतु जर त्या ठिकाणी वाणांची निवड करत असताना जर आम्ही त्या ठिकाणी जर हलकं वाण जर आणलं, त्या ठिकाणी वाऱ्या वावधाने जर पडणारं वाण जर आणलं तर मात्र त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं शेतकरी बांधवांनो. त्यामुळे ही चूक मात्र तुम्ही करायची नाही. वाणांची निवड हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे शेतकरी बांधव. यानंतर शेतकरी बांधवांनो, 5 नंबरचं वाण मी तुम्हाला जे सांगणार आहे ते म्हणजे सिंजेंटा कंपनीचं 6802. हे सुद्धा जबरदस्त त्या ठिकाणी आहे. बरेच शेतकरी या वाणांची लागवड आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी करत असतात. उत्पादन चांगल्या प्रकारचं मिळत असतं, दाण्यांचं वजन चांगलं आहे, रंग चांगला आहे, ओळी जास्त आहे, कणीस त्याचं मोठं आहे. परिणामी जेवढे काही मी तुम्हाला या ठिकाणी मक्काचे वाणं सांगितले त्या सर्व मक्काच्या वाणांच्या संदर्भामधील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे असं की त्यामधलं जे काही लेंडूर असतं तर ते खूप बारीक असतं. परिणामी त्याचे जे काही वरचा जो काही कणसाचा जो काही आकार असतो तो आकार जाडसर असतो, लांब असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी भर आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे वाणांची निवड हे खरं म्हणजे सर्वात महत्त्वाचा पैलू आहे. त्यामुळे वाणांची निवड करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, वाणांची निवड चांगली करा आणि तुमच्या जमिनीमध्ये तुमची जमीन हलकी जरी असली, भारी जरी असली तरी मात्र तुम्ही जेवढे काही मी तुम्हाला वाणं सांगितले तुम्ही या वाणांची त्या ठिकाणी निवड निश्चितपणे करू शकतात. आता कोणत्या शेतकऱ्यांकडे 10 एकर शेती आहेत, कोणाकडे त्या ठिकाणी 5 एकर आहे, कोणाकडे 15, काही शेतकऱ्यांकडे खूप जास्त प्रमाणात शेती 20 एकर, 25-30 एकर. तर अशा शेतकऱ्यांसाठी जे काही मी तुम्हाला वाणं सांगितले त्या वाणाच्या अनुसार तुम्ही त्या ठिकाणी 1, 2 किती तुम्हाला पाकिट आणायचे, किती वाण तुम्हाला मक्काच्या बियाणांचे आणायचं आहे तर त्याचा विचार तुम्ही करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.